मुलांच्या ना रोजच्या फरमाईशी असतात, मम्मी काहीतरी चटपटीत झटपट काहीतरी करून दे, खूप भूक लागली. त्यावेळेस तुम्ही हे स्नॅक्स बनवू शकता. खूप झटपट होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर एकदा नक्की बनवा. तर यासाठी बघा आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या घ्यायच्या तुम्हाला. तर इथे मी सिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि थोडी जास्त प्रमाणात लसूण घेतलेले, बारीक चिरून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही स्वीट कॉर्न वगैरेही वापरू शकता. तर आता सर्व भाज्या मी कापून घेतल्यानंतर इथे एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण घालूया मीठ आणि एक चमचा आपण तेल घालणार आहोत. पाण्याला ना थोडी चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर गॅस इथे मी हायवरती ठेवलेला आहे, म्हणजे लवकर पाण्याला उकळी येईल. आता बघू शकता पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण pasta. pasta तुम्हाला इझिली कुठल्याही दुकानामध्ये मिळून जातो, किराणा दुकानामध्येही मिळतो. त्यामुळे इथे आपण दीड कप pasta घेतलेला आहे. pasta वेगवेगळ्या शेपमध्ये असतात, तर तुम्हाला जो शेप आवडतो आहे त्या शेपमध्ये मी तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी दीड कप pasta घेतलेला आहे. आता या पास्त्याला ना पाण्यामध्ये घातल्यानंतर सतत मिक्स करत राहायचं आहे, कारण हे खाली चिटकतं आणि एकमेकांनाही चिटकू शकतं. त्यामुळे याला मिक्स करत राहिलात की हे वेगवेगळे होतात. आता चांगले पाच मिनटं तरी आपण याला उकळून घ्यायची आहे, म्हणजे pasta चांगला शिजतो, कारण थोडा वेळ लागतो pasta शिजायला. आता तुम्ही कुठल्या प्रकारचा pasta घेताय त्यावरती आहे. तर pasta पाच मिनिटांनी चेक करून बघायचा, म्हणजे काय अति शिजलेलाही चांगला लागत नाही, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हा पाच मिनटं तरी उकळून घ्यायचा आहे. तर pasta चांगला उकळल्यानंतर बघू शकता आपण जो घातला होता त्यापेक्षाही डबल फुलून झालेला आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत, मी चेक करते. थोडासा pasta घ्यायचा आणि सुरीच्या साहाय्याने कट करून बघायचा. तर बघू शकता कट होतोय, म्हणजे pasta आपला शिजला गेलेला आहे. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर गॅस बंद करून मी सर्व पाणी काढून घेते. एखाद्या चाळणीवरती घालायचं, म्हणजे काय होतं आपले एक्स्ट्रा ज्या यामध्ये जे पाणी वगैरे असेल तेही निघून जातं. आता हा गरम असतानाच ना एकमेकांना चिकटतोही, त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित मोकळा मोकळा होतो, एकमेकांना चिटकत नाही. एक छोटा चमचा तेल लावून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पास्त्याला मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. आता वळूया आपण गॅसकडे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे पॅन आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आणि एक चमचा बटर घेतलेला आहे. बटरमुळे या पास्त्याला खरंच खूप छान टेस्ट येते. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये जो लसूण चिरून ठेवला होता बारीक तो घालून घ्यायचा आहे. यामध्ये जास्त लसूण घातलात ना तर चवीला खूप छान लागतो हा pasta. तर लसूणही थोडासा हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस इथे मध्यम ठेवलेला आहे. आता थोडासा हलकासा भाजल्यानंतर यामध्ये घालूया कांदा, कारण यामधल्याही भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत.
तर कांदाही मी घालून घेते आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे कांदा लसूण चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी दाखवलेल्या recipes जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता सिमला मिरचीही घालून घेतलेली आहे. तुम्ही तीन प्रकारच्या सिमला मिरची येतात, लाल, पिवळी, त्याही वापरू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. उकडलेले स्वी जे स्वीट कॉर्न, मका असं मक्याचे दाणे तेही घातला तरी चालेल. मुलांना आवडत असतील ना त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालून हे बनवू शकता. आता टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटोही थोडासा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला काही सॉसेस ॲड करायचे आहे. तर गॅस एकदम मंदवरती ठेवायचा, नाही तर मसाले चिट जळू शकतात. आता एक चमचा मी इथे शेजवान चटणी घालते. एक छोटा चमचा आपण टोमॅटो केचप घालणार आहोत. चटपटीत टेस्ट खूप छान लागते, तिखट चटपटीत असं. एक चमचा लाल चिली रेड चिली सॉस घालते आणि एक चमचा सोया सॉस घालते. आता सॉसेस जे तुमच्याकडे असतील ते घाला किंवा जो डायरेक्ट pasta मसाला येतो तोही वापरू शकता. पण हे असं सॉसेस टाकल्यामुळे घरच्या घरी आपण जेव्हा बनवतो मसाल्यापेक्षाही जबरदस्त टेस्ट येते या पास्त्याला. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे बनवू शकता. तर इथे मी ऑरेगानो घालते किंवा मिक्स हर्ब्स, पिझ्झा मिक्स वगैरे जे तुमच्याकडे असेल तेही तुम्ही एक चमचा इथे घालू शकता. मुलं हे सर्व आवडीने खातात. आणि अर्धा चमचा इथे मी लाल मिरची पावडर घालते, थोडंसं हलकासा तिखट पास्त्याला टेस्ट यावा यामुळे जास्त नाही घालते. किंवा मग तुम्ही इथे लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची, लाल मिरची पावडरऐवजी हिरवी मिरचीही घालू शकता. थोडंसंच घातलं आहे कारण आपण इथे शेजवान चटणीही घातली, तीही तिखट असते. आता थोडंसं घालायचं आहे मीठ, कारण सॉसेसमध्येही मीठ असतं आणि आपण pasta उकडवतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ घालते मी. आणि सर्व साहित्य चांगलं परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस आता एकदम मंदवरतीच ठेवायचे आहे, मंद गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आता एकदम थोडंसं पाणी घालते, अगदी दोन चमचे एवढंच पाणी घालते, कारण मग थोडंसं असं ओलसरपणा आला ना, सॉस हे जे आपले सामग्री आहे थोडीशी पातळ झाली तर व्यवस्थित पास्त्यालाही चिकटते, त्यामुळे अगदी दोन चमचे एवढंच पाणी घालायचं आहे. आता यामध्ये pasta घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे कारण pasta शिजलेला आहे, तुटू शकतो, त्यामुळे हलक्या हाताने फक्त मिक्स करत राहायचं आहे. आता इथे तुम्ही ना शक्यतो एक तर नॉनस्टिक पॅन घ्या किंवा जाडबुडाची कढई घ्या, म्हणजे हे मसाले वगैरे खालून चिकट जळणार नाहीत आणि आपल्या पास्त्याची टेस्ट बिघडणार नाहीत. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पास्ताचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर गरमागरम असा हा आपला pasta तयार झालेला आहे. इथे तुम्ही वरून चीजही घालू शकता.
तर बघू शकता गरमागरम असा आपला झटपट pasta तयार झालेला आहे, होममेड pasta. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही recipe कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.